हाय फ्रेंड्स, आज आपण एक भन्नाट रेसिपी पाहणार आहोत. आजीच्या हातची किंवा पारंपरिक पद्धतीची मोदक आमटी खूप अप्रतिम लागते. चला तर मग खूप सोप्या आणि खूप झटपट होणाऱ्या पद्धतीनं आपण बनवूयात. त्याच्यासाठी एक वाटी बेसन पीठ हे प्रामुख्याने लागतं. किती माणसाचं बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही प्रमाण कमी जास्त करा. मी एक नॉर्मल चार माणसांचं सांगते. एक वाटी बेसन, त्याच्यामध्ये मीठ चवीनुसार, मीठ थोडंसं घालायचं आहे, हळद, लाल तिखट आणि लसण एवढे इन्ग्रेडियंट घालून आपण हे मीठ हे पीठ मस्त एक घट्ट गोळा याचा बनवून घेऊयात. हे या प्रकारे आपण घट्ट गोळा बनवून घेणार आहोत. याच्यामध्ये प्रमाण कमीच घालायचे कारण आपण मसाला भरणार आहोत. हा मसाला जो आहे ना, हो मा हा माझ्याकडे ऑलरेडी बनवलेला होता. या मसाल्यामध्ये हळद, धणे, तीळ आणि खसखस हे पद्धतीनं बनवून घेतलेलं आहे. माझ्या बाकरवडीच्या रेसिपीमध्ये तुम्ही पाहू शकता. बाकरवडीची रेसिपीला हाच मसाला बनवला होता, तोच राहिला होता, त्याचीच मी बनवून घेते. हे थोडं थोडं सारण आपण एक मोदकाच्या पाऱ्या करून त्याच्यामध्ये हे सारण भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचे मोदक बनवून घ्यायचे. एक पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवायचे. त्याच्यामध्ये एकदा मोदक पहा तुम्ही कसे दिसतात, खूप सुंदर होतात आणि खूप पातळ किंवा खूप जाड असं नाही ठेवायचं. तेल कडकडीत गरम झाले की त्याच्यामध्ये मस्त मोहरी तडतडू द्यायची. त्यात कढीपत्ता, लसण आणि जो हा मसाला थोडासा राहिलेला होता तो थोडा एक चम्मच मसाला आणि काळं तिखट, घरगुती काळा मसाला आपण घालून घेणार आहोत. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजे घालू शकता आणि गरम पाणी याच्यामध्ये घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही. गरम पाणी घालायचं जेवढं तुम्हाला प्रमाण हवं आहे. आणि फक्त मीठ, आपण मोदक बनवायला त्याच्यामध्येही मीठ घातलं होतं त्याच्यामुळे कमीच घाला. याच्यामध्ये उकळी आली की मोदक एक एक करून सोडून घेऊयात. थोडंसं पीठ राहिलं होतं त्याच्या मी अशा पद्धतीने एक काप करून घेतलेले आहेत. जसं पाटवडी बनवतो ना, मस्त उकळी आली ना त्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. कूट खूप घालायचं नाही, एक दोन चमचे. पहा तुम्ही, खूप भन्नाट रेसिपी लागते आणि खरंच पारंपरिक पद्धतीने केल्यामुळे जबरदस्त टेस्ट आहे. नक्की ट्राय करा. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.